कितलं घेतलं गाय पार्ट्या?
आपण पा पासष्टला घेतल्या.
हा, पाच सातला गाय घेतलं.
तीन गाय पासष्टला घेतल्या.
हा, तर आता एवढं स्वस्त भेटण्याचं कारण काय आहे? पाच हजार रुपये. मग आता म्हशी पण आहे तुमच्या पाशी, गाय पण आहे. काय म्हशीच कसं वाटतंय तुम्हाला?
म्हशीच काय नाही, फक्त काय नाही, फक्त विक्रीला चांगले ते म्हशी.
हा हा,
दुधाच्या उत्पन्न काही उपयोग नाही.
म्हणजे खरेदी विक्री म्हणताय का?
हां, खरेदी विक्रीसाठी चांगले ते म्हशी.
हा हा. तर आता किती निघते पगार महिन्याला तुम्हाला?
महिन्याला मला तीस हजार रुपये पगार निघते.
हा, आणि तुम्ही गाय कितलं घेतलं? साठ साठ पासष्टला. पण तुमचा खर्च तर निवड म्हणजे जे तुमचे गाय घ्यायला दिले पैसे ते तर तुमचे निघून गेलेत.
पासष्टला. हां, आरामशीर निघून गेले.
हा, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघताय Pravin dairy farm. मित्रांनो, आज आपण आपल्या फार्मवरती नाही व्हिडिओ करण्यासाठी बाहेर आलतो. तर ह्यांच्या फार्मवरती म्हणजे आता ह्या नवीनच फार्म यांनी सुरू केलाय. पहिला बी गोठा होता, पण पहिल्या म्हशीमध्ये आता त्यांनी गाय घेऊन सुरुवात केली. तर कशी कशी सुरुवात केली, जर तुम्ही नवीन सुरुवात करत असाल तर कशी सुरुवात केली पाहिजे यांच्याकडून आपण आज जाणून घेऊया. नमस्कार, आपलं गाव, पूर्ण पत्ता, नाव सांगा.
नमस्कार. राहणार सरकोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा
माझं नाव प्रवीण सिद्धेश्वर भोसले.
हा. तर मित्रांनो, आता तुम्ही हा गोठे सुरुवात केली, कशी केली सुरुवात?
काय नाही, माझ्याकडे काय नाही, पहिल्या म्हशी होत्या.
हा,
हो, म्हशी त्यातल्या पुन्हा कमी झाल्या, म्हशी एकूण गाया तीन घेतल्या.
गाय त्यांनी घेतलं तर तर आता गाय घेताना म्हणजे वेळ झालेली गाय घेतल्या का पार्ट्या गाय घेतल्या?
पार्ट्या गाय घेतल्या.
पार्ट्या गाय का पार्ट्या गाय का बरं घेतल्या?
पार्ट्या गाय आपल्या स्वतःच बसल्या, त्यामुळे आपण पार्ट्या गाय घेतल्या.
हा, तर आता किती घेतलं गाय पार्ट्या?
आपण पा पासष्टला घेतल्या.
हा, पाच सातला गाय घेतल्या.
तीन गाय पासष्टला घेतल्या.
हा, तर आता एवढं स्वस्त भेटण्याचं कारण काय आहे पाच हजार रुपयाला?
कारण का हे झालेल्या गायची किंमत जास्त होती, त्यामुळे आपल्याकडे भांडवल नव्हतं.
हम्म
कमी भांडवलात आपण तीन गाया भेटल्या आपल्याला, गोट्यावरून आणल्या.
हा, म्हणजे हा
म्हणजे थोड्या म्हणजे असं काय मी खराब होत्या गाया, आणि दुधाला बी दूध कमी देत होते त्यांच्यापेक्षा.
हा हा हा
दोन टायमाच पाच लिटर सहा लिटर दूध होत होतं, कारण का आपल्यात आल्यावर वाढल्या.
हा
दोन टायमाच आपल्याकडे पंचवीस लिटर जाते महिना, तीस हजार रुपये पगार निघते.
हा
काय अडचण नाही आता, आई व्यवस्थित आहे की
हा हा. तर मित्रांनो, ह्यांचं दूध पण माझ्या डेअरीला आहे. आता आपण डेअरी ओपन केली आणि ह्याने जेव्हा तुम्ही गाय घेतल्या होत्या तेव्हा तुमच्या फक्त किती दूध देत होत्या? पाच सहा लिटर तीन गायत जात होतं दूध.
जातो.
आज किती या टायमाला किती लिटर दूध जाते तुमचं?
दोन टायमात पंचवीस लिटर जाते माझं आता.
हा मित्रांनो, बघू शकताय, जेव्हा ह्याने म्हणजे गाय घेतल्या त्या टायमाला ह्यांच्या दोन टायमाला दूध अकरा बारा लिटर जात होतं, पण आता दोन टायमाला दूध पंचवीस सव्वीस लिटर दूध जाते.
हां,
आणि तुम्ही गाय फक्त साठ साठ पाच हजार रुपये घेतले होते.
पासष्ट हजार घेतल्या.
हा, कारण की गाय पण खराब होत्या. मी मित्रांनो त्या टायमाचं पण मी क्लिप जोडेन जे फोटो तेव्हाचे आहेत, कारण की माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
गाई खराब ते
हे ह्यांचं दूध माझ्या डेअरीला असत्या. ह्यांनी जेव्हा गाय घेतल्या होत्या तेव्हा पूर्ण गाय वीक होत्या, खराब होत्या, पूर्ण असं वाहून गेलेल्या गाय होत्या. पण आता बघितलं तर गाय एकदम क्वालिटीला चांगल्या झाल्या, त्या तयार झाल्या, त्या नियोजन पण चांगलं आहे.
वळवून गेले गाय खराब एकदम.
तर आता म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आता पुढे जाऊन गाय दुधाला वाढतील अजून का हा एवढा स्टेबल राहतील?
अजून वाढणार ना, हां, फरक पडेल.
हा, फरक पडेल. आता काय घेताना गाभण होत्या का कशा पार्ट्या आहेत?
गाभण होत्या, गाभणची गॅरंटी होती.
हा
दोन, एक गाभ निघाली, दोन फेल निघाल्या.
हा हा, दोन फेल निघाले. पण आता काय दुधावर तर आले चांगल्या, दुधावर आले त्यामुळं गाभण जायला पण काय अडचण करणार आहेत काय?
हां हां, दुधावर आले ते व्यवस्थित, आता काय अडचण नाही.
कारण की गाय सांगतात की कशा गाय क्वालिटीच्या किंवा काय होईल पुढे जाऊन.
हां हां, ती काय क्वालिटी चांगल्या आहे आपल्या, त्यामुळे काय अडचण नाही, गाभ जाय काय नाही, व्यवस्थित आहे सगळ्या गाया.
हा हा, मग आता म्हशी पण आहे तुमच्यापाशी, गाय पण आहे.
हम्म.
काय म्हशीच कसं वाटतंय तुम्हाला?
म्हशीच काय ना, फक्त काय ना, फक्त विक्रीला चांगले ते म्हशी.
हा हा.
दुधाच्या उत्पन्नाला काही उपयोग नाही.
म्हणजे खरेदी विक्री म्हणताय का?
हां, खरेदी विक्रीसाठी चांगले त्या म्हशी.
हा हा हा. तर आता तुमच्यापाशी तुम्ही खिल्लार गाय पण ठेवली आहे.
हम्म.
आता बरेचसे फार्मवर बघतोय मी, त्यांच्यापाशी असते चाळीस पन्नास जनावर असतात, ते पण एक खिल्लार गाय ठेवत नाहीत. तुम्ही कशी काय ठेवली खिल्लार गाय?
खिलार गाय मला लागते ना, खिलार गाय माझी मला दाबून राखत असते. मी काय खिलार गाय कायमच ठेवलेली.
हा हा हा.
हां.
मित्रांनो, एखादी खिल्लार गाय पाहायला काही अडचण नाही. ज्या त्या गोटात एखादी खिल्लार गाय पाहिजे पाहिजेच, कारण की लहान बाळांना सुद्धा खिल्लार गायचं दूध खूप चांगलं आहे.
हां,
हे दूध देते का काढू?
चांगलं आहे. होय, आरामशीर.
हा, दूध जेवढं आता याच्या गायचं सुद्धा दूध एवढं खायला लहान लहान मुलांनाही चांगलं आहे, आपण खाऊ शकतो, काय अडचण नाही.
हम्म.
पण लहान बाळांना हे खायला याच्या गायचं चांगलं नाही दूध. म्हशी सुद्धा दूध चांगलं नाही लहान बाळांना. हा
नाही, म्हशीच दूधचा लिबार असते ना, त्यामुळं पचत नाही कवळं.
हा. जसं खिल्लार गायचं दूध आहे त्या सगळ्यात ए वन क्वालिटीचं खिल्लार गायचं दूध आहे.
हां,
तर आता किती निघते पगार महिन्याला तुम्हाला?
महिन्याला मला तीस हजार रुपये पगार निघते.
हा, आणि तुम्ही गाय घेतलं घेतलं साठ साठ पासष्टला, पण तुमचा खर्च तर निवड म्हणजे जे तुमचे गाय घ्यायला दिले पैसे ते तर तुमचे निघून गेलेत.
पासष्ट हां, आरामशीर निघून गेले. हां
हा, आता जे कोण जर कोण नवीन सुरुवात करणार असेल दूध व्यवसायाची, तर त्यांनी कशी केली पाहिजे सुरुवात?
हां. हम्म. हा, त्याने बी ना अशा पार्ट्या घ्यायच्या आता, कारण काय हे झालेलं गायच कसं आहे आता बाजारही खाली आलाय सगळ्याशी, बाजारही पडलाय सगळ्याशी माहिती आहे.
हा हा
हो, तरी बी गायशींचा दर हायच आहे.
हा
हो, कारण का नव्वद पंच्याण्णव लाखापत्र गाया कशी बी घेते ते.
हा
कारण काही पार्ट्या गाया घेतल्यानं त्यानं कसं होतंय, फायदा बी होतो, आपला तोटा होत नाही.
हा हम्म हा
गाभण गाय असल्या म्हणजे आपला सगळंच नील होऊन जाते.
हा हा हा.
हां, कारण का पुढल्या येता आपण त्या येता पत्र कसा हे झाल्या का आपलं पण अजून कंटिन्यू दूध चालू होते.
आता एक प्रकारे एक प्रकारे हा आता हा
कारण का विषयच नाही ना त्याचा, म्हणजे आपल्याला बाबा एवढं लाख दोन लाख रुपये गुंतवाय काही गरज नाही ना दोन गायसाठी.
हा हा
कारण का आपल्याला लाखाच्या आत तीन गाय येत असल्या तर आपल्याला काय अडचण आहे.
बरोबर आहे.
हां,
एक प्रकारे लॉटरी लागली म्हणजे.
लॉटरी लागली म्हणायचं.
हा, कारण की जरी तुम्ही ती साठ पासष्टला गाय घेतली तर गाय चांगल्या निघतील असं नाही.
हम्म. हां
तुम्हाला गाय पण चांगल्या लागल्या, गाय कमी किमतीत पण भेटल्या, गाय चांगल्या दुधावर पण आल्या.
हां, आरामशीर. हां,
कारण की एवढं पाच लिटर पंचवीस लिटर दूध जाणं म्हणजे काय हे नाही.
नाही जोक नाही, कारण का कसं आहे त्याला खाया बी घालायला लागतंय, खाद्य बी तसं लागतं, आमून बी तसं लागतं.
हा हा
कारण का आपल्या गायला आभारडा नाही काय, आपलं फक्त गोळी तेवढं चालू आहे.
हम्म हम्म.
हां, गोळीवर फक्त पंचवीस लिटर दोन टायमा दूध आहे.
हा मित्रांनो, फक्त गुळे पेंड आहे आणि पंचवीस लिटर दूध निघते.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो, तुम्ही असं नियोजन करू शकताय. बाकी तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय चुका केल्यात वाटतंय का? सगळं तुमचं आज बरोबर झालं वाटतंय का?
माझं बरोबर झालं, माझं काय चुका नाही त्याचं काय.
हा, कुठलं चुका? कारण की तुमच्या पैसे आधी पण गाय होत्या.
हा, तीच होती.
हा, पण ते गाय म्हटलं तर आता तुम्ही डबल केलं तर.
हम्म. ते मोडून पुन्हा दुसऱ्यांदा मी उभा केले.
हा हा, पहिल्या गाय म्हणजे चांगलं पैशाला तुम्ही विक्री केलं ना? हा हा.
हां, विक्री आज.
मित्रांनो, जे पहिल्या गाय होत्या त्यांनी चांगल्या पैशाला विक्री केल्या आणि ह्या गाई कमी किमतीत भेटलं त्यांनी घेतल्या. आता ह्या गाई काय वाटतं तुम्हाला, वेल्यावर किती लिटर दूध देतील ही गाय?
हे गाया नाही नाही म्हटलं तर सतरा लिटर त्या दोन टायमात दूध.
हा हा. आता आपण याला कुठे बेसन कुठे टाकता?
हां, कुठं.
हा, सगळं. आणि चारा किती टाइम असतो?
हम्म, मकवा. हा,
चारा किती टाइम असतो? एक टाइम असतो का दोन टाइम?
दोन टाइम चारा.
दोन टाइम.
हां,
हा मित्रांनो, चारा दोन टाइम पाहिजे दिवसात ना, सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही चारा टाकू शकताय. जास्त वैरण टाकणं पण काय कामाचं नाही ते.
काम आहे नाही, कारण का कसं आहे तिला बसणं होत नाही, रोज करणं होत नाही, काय नाही.
हा हा हम्म हा
हे कारण का सकाळी आपण दोन दोन टप टाकले तर संध्याकाळी दोन दोन टप टाकले, आमून चारण विषय संपला.
हम्म हा
निवांत आपलं फक्त आठ तासांना रोज करायला गाव.
हा हा.
हम्म.
तर आता अं, तुम्ही आपण गायचं थोडी माहिती घेऊ यासमोर. आता ही गाय आहे, अं, ही म्हणजे आता आपण तर साठाच गाय घेतली होती, काय विषय नाही, किंमत सगळ्याची काय किती देते दूध आता चालला?
हम्म. हां हां. ही देते बघा आता सात लिटर.
सात लिटर देते एका टायमाला.
हां हां एका टायमाला.
हां, ते पण पार्टी विकत घेऊन, हे मेन गोष्ट आहे.
हां हां.
हां, आणि ही किती देते?
ही देते तीन.
हां, आता ही गाभण आहे, आठ तारीख ना.
गाभण हां.
हां, आणि ती वाज हां, आता ह्या दोन गाय तर चांगल्या टॉप क्वालिटीच्या गाय आहेत, ही थोडी जरा कमी टक्केवरती.
ही पाच. हां. टक्केवारी तिथे.
हां
हां, पण दुधाला लय क्वालिटी भारी आहे.
हां हां
हां, पहिल्यावर हिनं आठ लिटर साडेआठ लिटर दूध पिळलं, साडेआठ आठच्या आसपास पिळलं.
हां, आता किती वेळ त्याची ती?
हे आता पहिले दुसरं पोटात आहे बा.
हां हां, मित्रांनो पूर्ण फार्म आपण बघू शकताय, मी हायलाइट सुद्धा जोडेन ह्या पूर्ण फार्मच्या.
हम्म.
खूप चांगलं नियोजन आहे. तुमचा नंबर द्या, जर कोणाला काय तुम्हाला जर फोन करायचा असेल, काय माहिती विचारायची असेल तर सांगा नंबर तुमचा.
चालतंय, देऊ का? त्र्याण्णव एकोणचाळीस एकतीस चौसष्ट त्र्याऐंशी.
जर तुम्हाला तुम्ही यांना फोन करून सुद्धा विचारू शकताय. आणि जर आपल्या आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.